नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती शहादा सोयाबीन लोकल आवक चार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल आवक एकशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक चारशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल आवक आठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटल. उदगीर लातूर जिल्हा सोयाबीन लोकल आवक दोन हजार सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे छत्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे बहात्तर रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक साठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक तीनशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक सात क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक चार हजार अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकोणसाठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एकोणीस रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक सातशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल.
अमळनेर सोयाबीन लोकल आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचा वाण पांढरा आवक एकशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार दोनशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सदुसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे बत्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली खणी गवना काप सोयाबीनचा वाण पिवळा आवक अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सतरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे बहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पाथरी सोयाबीनचा वाण पिवळा आवक सात क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. घनसांगवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. देवणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे सहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. तरी होती तीन एप्रिल दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव. आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.